थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय।
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने एका व्हिडिओ पोस्ट करून पुन्हा एकदा चर्चेचा विषय निर्माण केला आहे. या व्हिडिओमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबन करण्यात आले आहे. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटले. नेमकं काय प्रकरण जाणून घेऊया. कुणाल कामराने एका कार्यक्रमादरम्यान एक गाणं म्हटलं, ज्याची चाल दिल तो पागल या चित्रपटातील भोली सी सूरत या गाण्यावर आधारित आहे. या गाण्यात तो म्हणतो, मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर वो आए. मजेशीर गोष्ट म्हणजे कुणालने कुठेही एकनाथ शिंदेचं नाव घेतलेलं नाही, पण तरी हे गाणं थेट त्यांच्यावर आहे असं समजलं जाते. कुणाल कामराने आपल्या परखड आणि तिखट व्यंगासाठी ओळखला जातो. यावेळी तो महाराष्ट्रातील राजकीय उलथापालथीबद्दल बोलताना म्हणतो, पहले शिवसेना बीजेपी से बाहर आई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आई, फिर एनसीपी एनसीपी से बाहर आई. एक वोटर को नौ बटन दिए, सब कन्फ्यूज हो गए. याचा रोख नेमका कुठे आहे समजायला फारशी अडचण पडत नाही. या व्हिडिओची वेगळीच कलाटणी मिळाली जेव्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी तो आपल्या ट्विटरवर शेअर केला. त्यानंतर सोशल मीडियावर समर्थक आणि विरोधक यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली. काही लोक त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतायत, तर काहींच्या मते हा थेट अपमान आहे. भाजप आणि शिंदे गट यावर काय प्रतिक्रिया देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कुणाल कामराच्या या व्हिडिओनंतर संताप व्यक्त केला जातोय. शिवसेना कार्यकर्त्यांनी मुंबईतील खार परिसरात असलेल्या हॉटेल युनिकॉन्टिनेंटलमध्ये तोडफोड केली. ही तोडफोड या कारणामुळे केली कारण याच हॉटेलमध्ये कुणाल कामराच्या स्टँडअप शोची शूटिंग झाली होती, जिथे त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कटाक्ष करत गद्दार हा शब्द वापरला होता. शिवसेना कार्यकर्त्यांनी केवळ आंदोलनच नाही तर कुणाल कामराच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचीही मागणी केली आहे. आता पाहावं लागेल की या प्रकरणावर प्रशासन काय भूमिका घेणार.